नमस्कार आज आम्ही हंगा तुम्ही हॉस्पिटल जी नवीन इमारत आमचे तत्कालीन मुख्यमंत्री प्राचार्य लक्ष्मीकांत पार्सेकर हांच्या सुपर डोक्यातल्यान ही इमारत उभी रावल्या पण फाटली सात वर्सां ही हातून हॉस्पिटल आणि जे सोयी सुविधा जाय ते सुरू करूंक ना ते कित्याक करूंक ना हाची सारकी खबर सरकाराक आसतली पूण हे हॉस्पिटल बेगोबेग सुरू करपाचे हे शंभर खाटांचे हॉस्पिटल आणि हे हॉस्पिटल बांबोळी हॉस्पिटलाक लींक करपाची गरज असा आणि तेच भशेन ह्या हॉस्पिटलान जे शेकडो रोजगार तयार जातले ज्यो नोकऱ्यो तयार जातले नर्स असुं डॉक्टर असुव्या इतर जे वेगवेगळे वॉर्डा वेग खातीर कर्मचारी लागतले हे सगळे कर्मचारी चडान चड पेडणे महालातले लागपाक जाय ह्या अशा दोन मागण्यां खातीर आता आयतारादी साडेधांग साडेधांक ह्यात हॉस्पिटलाच्या वाढारात एक तु हॉस्पिटल कृती समितीन जाहीर सभेचे आयोजन केले सभेचं उद्देश एकूच असा की शंभर खाटांचे हॉस्पिटल हे बेगोबेग सुरू करून ते बांबोळी हॉस्पिटलाक लींक करचे आणि जो रोजगार अर्थात नोकऱ्या तयार जातले ते पेडणे तालुक्यातल्या बेरोजगार युवकांक युवतींक प्राधान्यान दिवची अशी ह्या कृती समितीची मागणी असा आज आम्ही हॉस्पिटलाच्या भुतर पळतात जर सगळे हॉस्पिटल चकाचक जे आसा रंगरंगोटी केली असा वेगवेगळे वॉर्ड आम्हाला दिसतात थं वॉर्डान वेगवेगळे वेग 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 साहित्य सगळ्या प्रकारचे साहित्य थं उपलब्ध केले असा आणि हे हॉस्पिटल आता बेगोबेग सुरू करचे अशी जायती नागरिकांनी म्हणा किंवा अनेक सामाजिक संस्थांनी मागणी केली असा तु हॉस्पिटल कृती समितीन सरकाराक वेगवेगळ्या पद्धतीने मेमोरंडम सादर केला सरकारनं आश्वासन दिला थळावे आमदार आमचे जीत आरोलकर मागीर पेडण्याचे आमदार असू येत प्रवीण आर्लेकर हे सरकार दरबाराकडे प्रयत्न करता आणि हे हॉस्पिटल बेगोबेग सुरू करचे अशी मागणी करतात तु हॉस्पिटल कृती समितीचे दोन मागण्यो सरकारने बेगोबेग पूर्ण करचे हाचे खातीर आता आयतारा दीस साडे दहा वरांचे हंगर एक जाहीर सभेचं आयोजन केले असं आहे पेडणे तालुक्यातले जितले सरपंच असतले उपसरपंच असतले पंच असले नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष नगरसेवक सांस्कृतिक म्हणा आरोग्य संस्थेविषयी जे जे निगडीत नागरीक असतात त्यांच्यानी सोशल वर्करांनी ह्या सभेक व्हडा संख्येन येऊन हे हॉस्पिटल बेगोबेग सुरू करपा एक सरकाराक निर्देश दिवपची गरज असा सरकारान आणि आपले मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांणी ह्या हॉस्पिटलाचे लक्ष घालून त्याच आर भलायकी मंत्री विश्वजित राणे हाणी लक्ष घालून जर हे हॉस्पिटल साखळी म्हणा किंवा सत्तरी भागात जर अर्ध कुठे आशिल्ले तर ते दोनूय मंत्री वगी रावतले असले ते बेगोबेग ते हॉस्पिटल लोकां खातीर सुरू करतले असले आता विलंब न करता जाल्ले गोष्टी विसरून जे आपले अधिवेशन आता जुलैन फुडल्या आठवड्यान सुरू जातले त्या अधिवेशनाक हे हॉस्पिटल केन्ना सुरू अशी एक निश्चित तारीख आमच्या पेडणेवासियांक दिवची आणि हातूतल्या सगळ्यां कर मेकळे करचे अशी ह्या माध्यमातल्यान आम्ही मागणी करता हा निवृत्ती शिरोडकर